मी सुरेश मोरे टेळकीकर आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या जांब जळकोट बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं आडव्या रस्त्याच्या वरल्या बाजूनं आणि खाल्ल्या बाजूनं भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. बघून घ्या अशा पद्धतीनं बाजार, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जनावरांनी बाजार भरलेला आहे. या बाजारची विशेष खासियत आहे की या ठिकाणी सर्व रंगाचे जनावरे मिळतात मित्रांनो. मिक्स कलरमधील जास्त जनावरं असतात, तांबडा पिवळा हे तर जनावरं असतातच, पण रंगीबेरंगी जनावरं भरपूर प्रमाणात असतात या ठिकाणी. ह्यासाठी हा जांब जळकोटचा बाजार प्रसिद्ध आहे. चला तर मित्रांनो, आजच्या दिवशीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. मामा कुठली आहे जोड?
आष्टूर आष्टूर
बघून घ्या मित्रांनो, आज जांब जळकोटच्या बाजारमध्ये नांदेड जिल्ह्यातल्या सुप्रसिद्ध असलेल्या बाजारमध्ये आज आपणास घेऊन आलो आहे. आष्टूरचे दाताला सहा दात म्हणल्या काय?
सहा सहा
सहा दात असलेला जोड आहे काळ्या पांढऱ्या कलरमध्ये. काय किंमत ठेवली मामा?
एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार सांगायला मामा. द्यायची किंमत
होईल काय कमी जास्त?
कमी रमी करून देणार. कामाची फुल खात्री.
लावून द्यायचे, लावून कशाला फोटो टाकतो त्याच्यावर
बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळे खात्रीशीर देणार.
आपला
बर. आष्टूरचे म्हणल्या काय?
कामाची कामाची सुद्धा फोटो टाकतो.
आष्टूर लोहा तालुक्यातला आष्टूर.
आष्टूर आष्टूर हा.
बर बर, चालते. शिंग कधी केले त्याचे?
या शिंगायला झालं बघा पंधरा तीन वर्ष होत.
काय नाव मामा तुमचं?
दत्ता.
दत्ता. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
दत्ता सीताराम रायमाले.
हां, बघून घ्या समोरच्या वगैरे पायाला रायमाले म्हणल्या काय?
हां.
मोबाईल नंबर सांगा.
हो, ऐंशी ऐंशी अडुसष्ट एकसष्ट तेवीस.
ऐंशी ऐंशी अडुसष्ट एकसष्ट तेवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हां, चालते, ठीक आहे. मग कुठली आहे जोडी?
मंगरूळ.
मंगरूळचे. दाताला
दाताला चार दोन.
दोन कोणता आहे? ते आहे ते दोन दात तुमच्या जवळ आहे, हे चार दात.
हे आहे बार.
काय किंमत ठेवली?
त्यांची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस सांगायचे. कामाला पक्के?
कामाला पक्की.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी खात्री, कामाच्या खात्रीने देणार.
सगळं आपलं, सगळं आपलं. कामाची खात्री.
बरं, थोडं लहान मोठा आहे, अर्ध्या फुटाचा फरक आहे.
हाय ना करे एक.
कसे द्यायचे फायनल?
फायनल सव्वा लाखाला.
सव्वा लाखाला द्यायचे. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी ब्याण्णव सव्वीस.
ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी ब्याण्णव सव्वीस. एकच जोडी आहे.
हे सगळे यांचे.
चला त्याचे सांगा. ह्याचे काय सांगितले?
यांचे एक दहा.
एक दहा. दाताला
दाताला आल्यात.
आलेले हात कामाला पक्के, सगळी गॅरंटी.
कामाला पक्की, सगळी गॅरंटी.
काय होईल फायनल यायची?
त्यांना लाखाला द्यायचे.
लाखाला द्यायचे. त्याचे सांगा. सगळे कामाच्या जोड्या हाता.
हम्म.
ह्याचे मामा एक पंधरा सांगाय.
त्यांची एक पंधरा.
द्यायचे केवढ्याला?
एक पाचला.
बघून ह्या समान उंचीमध्ये चार धुरामध्ये असलेले जनावर हात एक पाचला द्यायचे म्हणा, एक पंधरा सांगून. चला,
आबच
मामा मारणार बिरणार नव्हती.
आई गरीब हो.
या जोडीत काय सांगितलं?
या जोडीची सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायचे.
हा.
बरं, जरा जास्त होणार काय?
नाही तो पहिले चांगले आहेत.
बरं, काय किंमत होईल फायनल?
फायनल द्यायचे आहेत बघा एक पंधराला.
एक पंधराला द्यायचे, त्याच्या कमी नाही.
नाही.
ठीक, ठेवा घ्या. ह्याचे काय सांगितलं जोडीचे?
त्यांची एक चाळीस.
एक चाळीस सांगायचे, द्यायचे कसे?
द्यायची एकतीसला.
एक तीसला द्यायचे, त्याच्या कमी नाही.
हम्म. नाही.
बा चार चार आहेत काय?
दाताला चार चार आहे.
हे
हा.
हे एकल का?
ते एक घ्यायची बावन्न.
बावन्न द्यायचा कसा मामा हे?
त्याला द्यायचे दोन कमी पन्नासला.
त्यांना अठ्ठेचाळीसला द्यायचा. दा दाताला दाताला आलाय.
दाताला आले.
तुमचा नंबर सांगा एक बार अजून.
ऐंशी ऐंशी
ऐंशी ऐंशी
त्र्याऐंशी ब्याण्णव सव्वीस.
त्र्याऐंशी ब्याण्णव सव्वीस. किती जनावर हात गडे तुमच्याकडे? दोन तीन चार अकरा जनावर.
अकरा.
कोण्या नावानं दावण आहे तुमचं?
हा.
नावानं कोण्या दावण आहे?
सिकंदर पत्रुबेग.
पत्तुर्बे.
हां.
कोण्या कोण्या बाजारात राहते दावण?
जाम, हाळी, नळेगाव.
हां, हाळी, जांब आणि नळेगाव तीन बाजारात एरवी घरून भेटतात बारा महिने सालाचे.
हां, तीन बाजार भेटतात भेटतात सालाचे.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार किमतीला.
हा, जमून देणार किमतीला.
भरोशाचं गिरायक असल्यावर पैशाला सुद्धा राहणार.
भरवशाने थांबणार.
बरं, चालते, ठीक आहे. तुमच्याकडे सगळे खात्रीशीर जनावर भेटतात.
सगळी खात्री.
चालते.
हे मंगरूळ.
मंगरुळचे दाताला बघून घ्या, हरण्या कलरमध्ये चार दात आहेत.
दाताला चार चार.
काय किंमत ठेवली दादा?
यांची किंमत एक साठ.
एक लाख साठ सांगायचे, द्यायचे
यायचे फायनल एक पंचेचाळीसला.
एक पंचेचाळीस. शिंग कधी केले दादा?
करून पंधरा दिवस झाले.
एक एक पंचेचाळीसला फायनल द्यायचे.
फायनल.
कामाचे पक्के, मा माऱ्या बसा झुल्या घर आठ दिवसाला पैसे कामाला लावून.
कामाची पक्की गॅरंटी. आठ दिवसाला पैसे. हा. हम्म.
ये दाताला
हे दाताला चार चार.
चार चार दात. दादा काय किंमत ठेवली याची?
यांचे एक साठ.
एक साठ सांगायचे, द्यायचे
यायचे फायनल एक तीसला.
एक तीसला द्यायचे. चार दात म्हणला का?
चार चार दात देऊन.
बर, देवणीमध्ये काळे भांडे कलरमध्ये. यायचे काय सांगितले?
त्यांची किंमत एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार सांगायचे, द्यायचे एक पाचला.
यायची एक पाचला.
ते गाठ का ठेवी मामा?
हे गाठ आवाळू आहे, जन्मले तेव्हाच आवाळू.
जाऊन जन्मताच आहे. बरं बरं, चाल. ह्याची काय सांगितले?
त्यांची किंमत दोन पाच.
दोन लाख पाच हजार. दाताला सहा सात जात आहे.
दाताला सहा सहा.
काय फायनल काय होईल ह्याचे?
त्यांचे द्यायचं फायनल एक लाख साठ हजार.
एक लाख साठला देऊन टाकायचं. चाल, त्याच्या कमी नाही.
नाही, कामाची पूर्ण गॅरंटी.
कामाची विमा सगळी गॅरंटी उमाट्या. बर, या तांबड्याची काय सांगितले मग?
हे तांबड्याची किंमत अं, एक लाख पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस सांगायचे, द्यायचे एक पंधराला देऊन टाकायचे.
एक पंधराला फायनल.
चला, कामाची फुल गॅरंटी सगळे.
कामाची फुल गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या तुम्ही जिम्मेदार.
आम्ही
बर, हे
त्यांची किंमत सव्वा लाख.
हे कोणते याच्यात येतात? खिलार क्रॉस येतात काय?
हा, खिला खिलार करा.
बर, सव्वा लाख म्हणजे काय?
सव्वा लाख.
बर, द्यायचे
द्यायची फायनल एक पाचला.
एक पाचला द्यायचे. हे हे दाताला कसे आहात?
हे दाताला चार चार.
चार चार. काय किंमत?
त्यांची किंमत एक लाख साठ हजार.
साठ हजार फायनल.
एक तीसला.
एक तीसला फायनल होतील.
हो.
चाल.
हे
हे इकल्या.
विकले ते केवढ्याला दिले?
हे आता पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजाराला देऊन टाकले. कोपन भाव, कोपन भाव आहे.
हा कोपन कोपन भाऊ कोपन.
बरं, बघून घ्या. कोणाच नावात दावण आहे दादा?
हे भगवान हुंडेकर मंगरूळ.
मंगरुळकराचे नावाचे दावण आहे. दादा सर कुठं कुठं राहते तुमचे जनावर?
हे हळीला राहते, नळेगावला राहते.
हाळी, नळेगाव आणि जांब.
जाम.
एरवी मग बारा महिने घरून जनावर भेटतात. बैलाचाच करता की म्हशीचाही करता व्यापार?
बैलाचा, म्हशीचा.
दोन्ही राहते समजा.
आता पेरणीपासून म्हशीचा करतो.
बर बरं, म्हशी पण घरून भेटतात. चला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर शहात्तर वीस अडोतीस शहात्तर एक्क्याऐंशी.
शहात्तर वीस अडतीस शहात्तर एक्क्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर भरोशाच्या गिरायकाला उधारी देणार आणि कम किमतीत जमून देणार.
उधारी बी देणार, किमती जमून देणार.
ठीक आहे, ठीक आहे. माऱ्या बशा झुल्या घोऱ्या त्याच्या जिम्मेदार तुम्ही.
सगळ्या गोष्टीची गॅरंटी. आठ दिवसाला पैसे, जिम्मेदार आम्ही.
हो, जिम्मेदार तुम्ही. चालते, ठीक आहे. थोडी मग हळद वडो ना.
हळद ओढ हळद ओढून इथे चौकटच्या खाला
ब जळकोटच्या खाल्ला कोण आहे? काय दाताला?
ते चार आहे आला.
चार आणि हे आलाय दाताला.
हा ए तीन मासं उभा करून करंट देतो.
कामाला पक्के. बर बर.
काम नाही, तीन माणसानं काम आहे.
वर उभा उभा कर वापस बैल घेतो.
काय किंमत ठेवली?
एक चाळीस
एक चाळीस सांगा. द्यायचे कसे?
याले माल
द्यायचे कसे पण सांगा.
याले माल
घ्यायला मालक घेऊन या.
माल घ्यायला
नाही किंमत
नाही सा बर नाही घेऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे.
सांगायचे म्हणावं देव जमून असं
फुल तयारीत आहे. अलीकडा पलीकडा जांभळा बांडा आहे, अलीकडा काळा गवळा आहे मित्रांनो, बघून घ्या. मामा मोबाईल नंबर सांगा.
माझ्याकडे नाही आले, एक पाच मिनिटात येते गाडी.
हा ते हा मा- पत्ता तर सांगा, नाव पूर्ण.
गावचं नाव सांगा तुमच्या मामा.
हळद वाढवणार
हा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं व्यंकटराव दत्तात्रय चव्हाण.
हळद ओढवण्याच्या हात व्यंकटराव दत्तात्रय चव्हाण, जळकोटच्या बाजूला आहे का?
खाल्ला कोण चार किलोमीटर आहे, रामकोटच्या जवळच्या मध्ये आहे.
चार किलोमीटर हा याच्या पत्त्यावर जाऊन घ्यायचं असलं तर बघा, कोणाला घ्यायचं असतील तर. मोबाईल नंबर कोणाचाही नाही तुमच्याजवळ?
नाही हो, येते आता नाही टाकला मोबाईलवरती.
बर बर.
हे मंगरूळ.
मंगरुळचंच होतं. बरं बरं. हे दाताला
दाताला चार चार हजार, सहा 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 सहा.
सहा सहा दातात. बरं, एक मोरा आहे, एक तांबडा आहे मित्रांनो. मोरा पिवळा तांबडा. काय सहा सहा दात मला काय किंमत ठेवली याची?
यांचे एक पंचेचाळीस द्यायचे, एक पस्तीस.
द्यायचे एक पस्तीसला द्यायचे. काही कमी नाही त्याच्यापेक्षा.
तीसला द्यायचे.
तीसला देऊन टाकायचे. चालते, ठीक आहे. याचं एकाचे
हे एकाचे पंच्याहत्तर
पंच्याहत्तर द्यायचं, पासष्टला द्यायचं,
द्यायचं पासष्टला.
तुमच्यासाठी सव्वा लाख.
सव्वा लाखाला. बरं बरं. गिरायकाला द्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर. होय हो. घ्यायचे कसे?
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव म्हणाले की हो.
त्याला काय करणार?
पंच्याण्णव म्हणलं लावू मामा.
पंच्याण्णव. हा.
बरं, पंच्याण्णव द्यायचे फायनल.
द्यायचं पंच्याऐंशीला फायनल फायनल.
पंच्याऐंशीला फायनल देऊन टाकायचे. जुडं खात बघून घ्या, कामाच्या खात्रीचे, गाठाळवानाच्या हात. ह्याचे काय सांगितले?
यांचे एक पंचवीस,
एक पंचवीस सांगायचे, द्यायचे
एक पंधराला.
एक पंधराला देऊन टाकायचे. चाल.
किमती मापक जमून द्या दिशे.
हां हां.
ह्याचे काय सांगितले?
यांचे एकवीस.
एकवीस. एकवीस सांगितले. द्यायचे फायनल?
एक दहाला.
एक दहाला फायनल द्यायचे.
हां
बर, मंगरुळकर किमतीत जमून द्या बरं.
हां हां.
ह्याचे काय सांगितले?
यांची यांची एक दहा.
एक दहा सांगाय. द्यायचे?
द्यायचं एक लाखाला.
दाताला जुटलेले आहेत ना सगळेच तुमचे?
हां हां, सगळे.
हेही जुटलेले आहेत.
हां.
ह्याचे काय सांगितले?
यांची एकवीस.
एकवीस फायनल.
एक दहाला द्यायचं.
सांग मोबाईल नंबर तुझा.
पंच्याण्णव पंचेचाळीस तेवीस पंच्याहत्तर तेवीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस तेवीस पंच्याहत्तर.
तेवीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार सगळे.
हां, देणार देणार.
हां, चालते, ठीक.
हां.
कुठली ही जोडी?
थोडगावाडी थोडगावाडी.
कुठे येते मग?
हे अहमदपूर
अहमदपूर पसल्या थोडगाव वाडीच्या हात. दाताला दोन्ही बी उभं करा की.
चार.
अलीकडे लंप येऊन गेला का थोडा? बर मामा, धुरला सारखे चालतात की?
आता लावतो हो, लावून.
बर बर, हो हो, नाही चला गिरायकाला सांगा काय किंमत ठेवली? किंमत काय सांगितली? दीड लाख. दीड लाख सांगाय. द्यायचे? द्यायचे? बरं, नाही चॅनलला टाकालो, जमून देत असले. हां,
आपल्या घरी चल म्हणे जाऊ त्याला काय.
बर, वडा करून शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या. दीड लाख रुपये सांगालेत, जमून देऊत म्हणालेत. मोबाईल नंबर सांगा दादा.
त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याऐंशी एकशे
त्र्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याऐंशी एकशे चोवीस.
एकशे
बघून घ्या मित्रांनो, एकदम गरम हात जनावर. मामा गडबड करणार की अवताला अडकून फिडकून टाकतील माणसाला, नाही तर.
बाया बायाने मज ह्याला विचारा गावातले साहित्य.
तांबडा गवळा व काळा बांडा कलर मध्ये. बरं बरं, चालते, ठीक.
तिथं ठोक कुठे ठोकतो?
कुठे येते पाठवता तुमचा? जळकोटच्या बाजूला पाठव द्यायच्या. दाताला आवडतात काय? दोन ही अलीकडला, ते चार. कोणता म्हैसूर किल्लार, कोणता किल्लार होय?
आपण
म्हैसूर होय, गांजरे होय, नाकाडी ते लाल दिसायला.
कलर बदलते नंतर.
बर बर, कामाला पक्के?
हम्म गाडी वापरायला दोन्ही चालू,
कशा कशाला? गाडी वकराला दोन्हीला चालू होत. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या.
सगळी व्यवस्था आपली गॅरंटी.
बरं, काय किंमत ठेवली?
म्हणजे एक वीस केली.
एकवीस द्यायची?
एक पाच.
एक पाचला देऊन टाकायचे. कामाची फुल गॅरंटी. मा माऱ्या फिर्याचे धनी तुम्ही, झुल्या घुऱ्या माऱ्याचं. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याण्णव नव्वद पंचवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याण्णव नव्वद पंचवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हां, चालते, ठीक आहे. गोरे उत्तन गावचे होतं.
ते मुत्तलगावचीच.
अवधत आहेत ना?
हा, आता
बरं, किती महिने वय आहे याचं?
सहा वर्षाचे.
बघून घ्या मित्रांनो, राकोंड्या गवळ्या कलरमध्ये हात, सव्वा वर्षाचे गोरे हात. ते झुपलेत कशाला?
काही दोन दिवस झोपला खोडाला.
बरं, काय किंमत?
याची किंमत पासष्ट सांगायला.
पासष्ट सांगाय. द्यायचे
द्यायची साठ पर्यंत. लई सांगून काय थोडं काय सत्तर ऐंशी हा जमून द्यायचं मोकळं काय.
साठपर्यंत. बर, कमी सांगून जमून द्यायचं. बर, चला, ह्याचे एकाचे
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायचे, द्यायचा?
द्यायचं पासष्टला.
कामाला झोपलाय?
कामाला झोपलेला.
दाताला
दाताला आदत आहे.
आदत आहे, कामाला झोपलेला आदत आहे.
फरक.
पासष्टला देऊत म्हणाले. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस एकोणतीस त्र्याण्णव.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेचाळीस एकोणतीस त्र्याण्णव.
हो,
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
त्र्याण्णव शंभर टक्के.
ठीक आहे.
पालथ्या खोडाला सात किलो लावून
इथं बा रोडला आहे हरबळ, त्या हरबळचे काय किंमत सांगायला? ऐंशी हजार सांगायचे, द्यायचे? महागायचे नाही मामा, चॅनलला टाकतो. हा, महागल्यावर बघणार. झुपलेत की पालत्या खोडाला? बघून घ्या, उंचीला समान असले, पिवळ्या कलरमध्ये आता ऐंशी हजार सांगायला.
लावून
बरं, मोबाईल नंबर सांगा.
काय
मोबाईल नंबर
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार बारा अठ्ठावन्न
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार बारा अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो
हां, चालते, ठीक आहे. जोडी
सिंदगीची आहे. सिंदगी सिंदगी
सिंदगीची, दाताला दोन्ही दोन दात.
दोन दोन आहेत.
काय किंमत ठेवली जोडीची? एक लाख पाच हजार सांगितले. बघून घ्या मित्रांनो. जांभळा कलरमध्ये आहे एक, जांभळा बांडा कलरमध्ये आहे, ते पोटाला बांडा कलरमध्ये आहे.
म्हणलं तुम्ही
कोणत्याचा सौदा आहे? अलीकड्याचा. बरं,
जे आहेत तुमच्या समोरच आहे मामा. हम्म जो झोर कोणत्या जातीचा आहे कसा आहे, पाहिजे कुठे सारखे राहत.
तुम्ही भाव दाखवा योग्य.
असं म्हणलं काय फायदा का तुम्हाला?
तुम्ही भाव योग्य दाखवा मागू.
काय उपयोग होणार भाव दाखवून?
म्हणा म्हणा
तुम्हीच नीट मागा.
सांगा
त्रेपन्न हजारला देतो तुम्हाला.
ते सांगा भाव ते हा
या आता सांगा.
त्रेपन्न हजार सांगायले तर बा पस्तीस हजाराला मागितलाय.
बाजारामध्ये आले पण त्याच
मग
तुम्ही मग आता का तुम्ही असं मागल्यावर कसं मला द्यावं मामा? काय मामा
बाजारात आणि इकण्या पैसा आणते तर कसं पाहिजे
कशा पाय काय घरी आणले का?
सौदा चालू आहे तुमचा.
म्हणलं तुम्ही मागा, नीट मागा, नीट मागा, नीट. मग तुम्ही काय ते बारीक असं बोललो बस नका.
तुम्ही योग्य भाव दंड आहे चांगलं, दंड आहे वर खाली नाही.
जनावर बघून मागा तुम्ही. हा हा गोरं कसं आहे? दोन दात आहे दाताला.
हा पाहायला कमी आहे खाली मामा,
तसं मग कुठं तर राहते सारे सारखे राहणार. हा
बाजारामध्ये कुठं तर चांगलं भेटतं कोणाला, कुठं काय नाही का त्याला खोडी राहणारच कुठं ना.
हम्म
जे आहे ते समोर बी आहे का माघार नाही काय नाही.
पायाला असं तर
गोर पस्तीसला मागाले मित्रांनो, त्रेपन्नला देऊत म्हणाले. सौदा चालू आहे आता.
मामा या इकडे. मामा, तुमचा काही जोड नाही, एका एकाने द्यायचं म्हणल्यावर कसं द्यायचं? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही माझ्याकडे, मोबाईल विसरला घरी.
नंबर तर सांगा की.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस एकोणतीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस एकोणतीस.
हां
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हं, देणार
दोन्ही एका एकाने विकणार समजा, फोडून नाही देणार.
जसं आलं तसं देणार.
बर, पलीकडे काय सांगायला?
सोडून बी आहे आणि तसं बी आहे.
हे गोर सोड.
पलीकडे काय भाव देणार?
पडली गेले पंचावन्न म्हणले हो.
पंचावन्न म्हणायचे. बरं बरं, चाल.
पाय पाय.